सगळ्यामध्ये बोलायला आवडेल ranjanadeshmukhबद्दल.
वॉव!
मी तिला रंजूताई हाक मारायचे आणि ज्या वेळेला तिचं म्हणजे ती माझं मी जसं म्हटलं ना, की मी पत्रकारिता पण हिंदीमध्ये केली, हिंदी इंडस्ट्रीमध्ये जास्त होती, त्याच्यामुळे मराठी लोकांचा इंटरव्ह्यू मी फार कमी केला होता त्या काळामध्ये. आणि जेव्हा व्ही. शांताराम यांचं निधन झालं, तर त्यावेळेला असं होतं की आम्ही जे ऐकलं होतं त्याच्यामध्ये होतं की ते ॲक्सिडेंट झाला होता, तो त्यांच्या पिक्चरच्या वेळेला तिचा रंजूताईचा ॲक्सिडेंट झाला होता.
हं, हं, हं.
जेव्हा काही अशा गोष्टी घडतात तेव्हा तो प्रोड्युसर किंवा <clears throat> असं कोणी त्याची ती जबाबदारी असते की तो तिचं म्हणजे मेडिकल सगळ्या गोष्टी करणं.
हं.
आणि तोपर्यंत तिचं बऱ्याचशी तिची ऑपरेशन झाली होती रंजूताईची. पण मग <clears throat> आता हे गेल्यानंतर, शांताराम बापू गेल्यानंतर आता काय करणार?
हं. हं.
त्यानिमित्ताने मी तिचा इंटरव्ह्यू करायला गेले होते.
हं, हं, हं.
आणि मला सांगू तुम्हाला, पहिल्याच भेटीमध्ये तिचा माझा इतका छान रॅपो जमला ना, आणि मला ते सगळं हे, कारण तिचे पिक्चर्स मी बघितले होते सगळे लहान असताना, टीव्हीवर लागायचे किंवा थिएटर्समध्ये जाऊन सुद्धा मराठी पिक्चर, आणि खूप व्हर्सटाईल ॲक्ट्रेस.
हं.
म्हणजे मला असं वाटतं रंजूताई ही मराठी इंडस्ट्रीमधली शेवटची व्हर्सटाईल ॲक्ट्रेस असेल की ती ग्रामीण रोल्समध्ये पण तेवढीच शोभायची, तेवढीच ती शहरी हिरोईनच्या मध्ये पण शोभायची.
हं. शहरी भूमिका.
आणि इतकी स्पॉन्टेनियस तिचं हे असायचं भूमिका आणि ॲक्टिंग. <clears throat> तर तिथून हे झाली, तर त्याच्यानं तिला ते असं सगळं बघायचं हे खूप म्हणजे ना आपल्यासाठी सुद्धा असं क्लेशदायक असायचं.
हं.
आणि मी तुम्हाला सांगितलं, एवढी तिच्या जी काही ऑपरेशन झाली होती आणि माझ्या तिच्या अगदी म्हणजे ती जाईपर्यंत तिचे माझे संबंध राहिले खूप चांगले आणि खूप छान.
हं.
माझ्याशी किती ती सगळ्या पर्सनल गोष्टी बोलायची. इव्हन अशोक मामांबद्दल ती माझ्याशी बोलायची, अनेक गोष्टी सांगायची.
हं.
आणि तुम्हाला सांगू, इतके तिला ते बघणं इतकं आपल्या माझ्यासाठी क्लेशदायक होतं की समजा एखादा फोन आला <clears throat> तर त्या आणि तिला सांगू मी, तिचा चेहराला काही झालं नव्हतं.
हं.
चेहरा ती अगदी सुंदर जशी होती ना तसाच तिचा चेहरा सुंदर होता, म्हणजे एवढा ॲक्सिडेंट होऊन सुद्धा. पण तिचं शरीर सगळं ते पॅरालाइज आणि त्याचे ऑपरेशन्स आणि हात तिचा गळला होता. आणि हात गळला म्हणजे जेव्हा ती ॲक्सिडेंट झाला तेव्हा तिचा जवळजवळ काय 10-12 फुटावरती हात पडला होता, तो तिने जाऊन घेऊन आली ती. एवढी डॅशिंग होती ती.
हां.
सरकत सरकत जाऊन तिने तो हात हे केला होता. आणि एवढ्या तर ती जेव्हा तिचं म्हणजे ते ऑपरेशन झाल्यानंतर एक अशी अवस्था मी बघितलेली आहे कंडिशन तिची, की समजा ती फोन आला तिला आणि तो कॉर्डलेस त्यांच्याकडे फोन होता, तो फोन तिच्या हातामध्ये दिला, ते तिचे भाचा आणि भाची होते बरोबर, <clears throat> तर तो दिला, तर तो इथून कानाला येईपर्यंत 5 मिनिटं लागायची.
इतके जे पण ती जिद्दी मात्र होतं, की मला ती म्हणायची, "अनिता बघ मी परत येणार, मी परत येणार." आणि ती शेवटी ती नाटकामध्ये आली.
नाटक केलं त्यांनी.
म्हणजे ती व्हीलचेअरवर तिने केलं नाटक, परंतु ती आली.
हो, हो.
आणि मला म्हणजे खूप असं वाटतं, की इतकी सुंदर आणि इतकी चांगल्या अभिनेत्रीचं असं व्हावं. आणि त्या काळामध्ये इंडस्ट्रीमध्ये म्हणजे कुठलीही, तो काय त्याला मराठी, हिंदी असा काही भेदभाव नाही आहे. पण या इंडस्ट्रीमध्ये असं आहे, की एकदा कोणी नाही त्याचं म्हणजे करिअर बाद झालं किंवा काही झालं, तर कोणी भेटा-भेटायला जात नाही. फार कमी लोकं जात होती.
हं.
तर मी ना कधी माझ्याकडे तेव्हा आम्हाला हाफ डे असायचा शनिवारी. तर मी शनिवारी ऑफिसमधनं जर हाफ डे झाला, की मी तिच्या घरी जायचे. तिला भेटायला. का तर मग ती म्हणायची, "काय चाललंय इंडस्ट्रीमध्ये मला सांग ना जरा."
<laughs> गॉसिप.
हे काय हां, गॉसिप. मग आमच्या त्या गप्पा बऱ्याचशा व्हायच्या. पण इतकी म्हणजे छान आहे आणि तेवढंच तिचं दुर्दैव आहे असं मी म्हणेन. की पण म्हणजे खूप मला ती आली स्टेजवर आली ना, मी तिचा एक किस्सा तुम्हाला सांगते. एक दिवशी तिचा मला सकाळीच फोन आला 8 वाजता. तर मला म्हणाले, की मी म्हटलं, "काय रंजूताई आज सकाळ-सकाळ फोन केला?" "अरे मला ना काल स्वप्न पडलं की तुझं लग्न झालं."
हं.
तर मी म्हटलं, "कोणाशी?"
<chuckles>
"अरे ते काय कळलं नाही मला." मी म्हटलं, "हाय मग हे बघूनच मला सांगायचं होतं की कोण आहे अंतरपाटाच्या समोर." हां, पण म्हणजे अशा तिच्या माझ्या इतक्या घरगुती गप्पा चालायच्या.
त्या गेल्या तो दिवस तुम्हाला आठवतोय रंजनाताई गेल्या?
हो, मला सकाळीच फोन आला की तिचं निधन झालं म्हणून आणि मी गेले पण होते. म्हणजे मी काय ते पत्रकार म्हणून तिकडे गेले नव्हते फ्युनरलला तिच्या.
हं.
पण एक माझं तिचं जे काही नातं होतं त्या नात्याला काय नाव द्या, कारण ती मोठी पण होती, माझ्यापेक्षा सीनियर होती.
हं.
पण ती अगदी मला म्हणजे लहान बहिणीसारखी ट्रीट करायची आणि सगळं म्हणजे तिला काही खायला आवडतं तर ते कधी घेऊन गेले, कधी काही. पण ते होतं तर ते म्हणजे मला तो खरंच अजूनही आठवतं की अरे सकाळीच मला कळलं की असं असं तिचं निधन झालं म्हणून. तर ते होतं लक्षाशी माझं चांगलं होतं. पण मी मला लक्षाची गंमत सांगते. म्हणजे ना माणसं कशी असतात, हे तो माणूस म्हणून चांगला होता वगैरे सगळं. परंतु जेव्हा मी दादांचं पुस्तक लिहिलं, दादा कोंडकेंचं एकटा जीव, तर ते ना म्हणजे खूप चांगलं चाललं, अजूनही त्याच्या आता एवढ्या एडिशन्स आल्या वगैरे.
हं, हं. हो, आवृत्त्या येतात. हं.
तर तो जेव्हा जेव्हा मी ज्या TV चॅनलमध्ये होते मराठी, तर त्याला एक सीरियल करायची होती प्रोड्युसर म्हणून, तर तो बऱ्याचदा माझ्याकडे भेटायला यायचा. पण मी ना कोणाला, तुम्हाला सांगू का, मी कोणाला कधी विचारत नाही आजपर्यंत की तू माझं पुस्तक वाचलंयस का वगैरे.
हं.
वाचलं असेल तर तुम्ही मला सांगाल.
मी मग तुम्ही सांगितल्यानंतर मी हेही विचारत नाही आवडलं का?
हं.
आवडलं तर सांगाल, नाही आवडलं असेल तर माणूस गप्प बसतो. तो आपल्याला कळायला पाहिजे, सुज्ञ तेवढं माणूस असायला पाहिजे आपण.
बरोबर.
तर मी कधी कोणाला विचारायला गेले नाही त्यावेळेला, की बाबा मग कारण माझं ते पहिलंच पुस्तक होतं. नंतर माझं जे अमरोहींचं आलं पुस्तक ते आणि 2-1 वर्षांनी आलं होतं. सो तो बऱ्याचदा यायचा माझ्याकडे ना, तर प्रत्येक वेळेला आला, मी कोण विचारायचे पण नाही त्याला, पण तो निघाला ना की मला म्हणायचा की अरे तुझं ते पुस्तक मला वाचायचं आहे हां का, एकटा जीव. ते म्हणजे हा, मी आपलं असं हे करून फेकून जाईल.
हं, हं.
नंतर माझ्याकडे त्या आमच्याकडे सिरियलमध्ये, आपल्याकडे ना मराठीमध्ये जे सिरियलमध्ये काम करतात तेच पिक्चरमध्ये काम करतात, तेच नाटकात काम करतात.
हं.
सो बऱ्याच आमच्या सिरियलमध्ये जे लोक कलाकार काम करायचे ते कुठल्या ना कुठल्या तरी कामासाठी आमच्याकडे यायचे.
हं, हं, हं.
कधी प्रोड्युसरनी पैसे दिले नाही आहेत म्हणून हे करायला, कधी प्रोड्युसर्स काही होते ना ती की ते आमचं नाव सांगायचे की चॅनलकडनं पैसे आलेले नाही आहेत आणि मग कलाकारांना द्यायचे नाही वगैरे, हा सगळा प्रकार चालतो ना.
हं, हं. हं, हं, हं. <chuckles> द्यायचं नाही. हो, हो.
तर ते त्याच्यासाठी यायचे ना, तर मला कितीतरी कलाकार सांगायचे की अरे लक्ष्या तुझं पुस्तक घेऊन बसतो सेटवरती आणि त्याची पारायणे करत असतो आणि त्यातले सगळे ना जोक्स आम्हाला सांगत असतो.
हं, हं, हं.
मग मला असं वाटलं बरं हे एखाद्या कलाकाराने सांगितलं ना चला बाबा भलावण करण्यासाठी काहीतरी मला सांगत असेल किंवा कामासाठी सांगत असेल. पण असे 10-15 लोकांनी सांगितल्यानंतर मी म्हटलं की अरे ह्याला एवढं लपवण्याची काय गरज आहे, हा काही दादा कोंडकेंपेक्षा मोठा आर्टिस्ट नव्हता.
निश्चित. हो.
तर तुला हे कमीपणा वाटावं की मी हे पुस्तक वाचलेलं आहे. बरं माझं पुस्तक पण असं नाही आहे ना की ते वाचल्यानंतर तुम्ही सांगू शकत नाही की बाबा मी हे पुस्तक वाचलंय म्हणून.
हं, हं.
तर त्याची लाज कशासाठी? म्हणजे मला नंतर कळल्यानंतर मला तुम्हाला सांगू गंमत वाटली, मला त्याचा राग पण नाही आला, मला गंमत वाटली की हे करण्याची काही गरज नाही ना.
बरोबर.
पण असं असतात काही लोक, काय म्हणणार आपण. तर एरवी खूप लक्ष चांगला, म्हणजे मी त्याला टूरटूरपासून ओळखते.
ओह! हं, हं, हं.
मी जे आता लक्ष हाक मारते ना, मी त्याला एरवी सुद्धा लक्ष हाक मारायचे.
हं, हं, हं.
आणि खूप माणूस म्हणूनही चांगला, बरं स्पॉन्टेनियस होता, हजरजबाबीपणा जो ते तिथे सेटवर याच्यावरती करायचा पिक्चरमध्ये, तसं एरवी बोलण्या-मिळण्यामध्ये सुद्धा चांगला होता.
हं.
पण हे असं काय विचित्र वागलं मला कळलं नाही या बाबतीमध्ये.
<chuckles> तुम्ही आता एकटा जीवचा उल्लेख केलात. मला असे काही गोष्टी ज्या आत्तापर्यंत पुस्तक लिहिताना किंवा पुस्तकामध्ये नाही आहेत दादा कोंडकेंविषयीच्या, त्या तुम्हाला शेअर कराव्याशा वाटतील आणि त्यांचा शेवटचा दिवस.
त्यांचं मी तुम्हाला सांगू, एक तर दादांची माझी ओळख झाली ना ती 86मध्ये. तेव्हा मी कॉलेजमध्ये होते.
हो.
मी म्हटलं ना की मी त्याचं कॉलेज करून करून लिहित होते. तर त्यावेळेला असं एका मॅगझिनसाठी का कुठेतरी मला असाइनमेंट मिळाली होती आणि मी त्यांना भेटले होते त्यावेळेला. ते एकदम दादांचं पहिल्याच ह्याच्यामध्ये ना असा दिलखुलासपणा आणि बोलणं, आणि ते स्वतः अत्यंत डाऊन टू अर्थ होते.
हं.
म्हणजे एवढा मोठा म्हणजे आपण त्यांच्या आजच्या भाषेत बोलायचं तर स्टार होते ते.
हं.
सुपरस्टार असं मी म्हणेन, सुपरस्टार होते.
सुपरस्टार.
पण अजिबात हे नाही गर्व. मग नंतर मी कधीतरी एखाद वेळेला आणखीन 1-2 वेळा इंटरव्ह्यू केला, तर माझी ना अशी पटकन कोणाशी मैत्री किंवा असं होत नाही.
हं, हं.
तर आणि तेव्हा तर मी आणि शाय होते, त्याच्यामुळे तर नाही. तर मग मला ना त्यांनी एकदा दोनदा जरा इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला एकदा म्हणाले निघताना, मी तुम्हाला मी 1 रुपया देऊ का? तर मी म्हटलं कशासाठी दादा? नाही नाही, कधी फोन बिन करा, <laughs> कधी फोन बिन करा, मला दुसरे पत्रकार फोन करत असतात, तुम्ही काय मला कधीच फोन बिन करत नाही. बरं ही ना मी तुम्हाला सांगू, हे प्रत्येक माणसाकडनं आपण काहीतरी शिकावं असं मला वाटतं.
हं, हं, हं.
आणि जसं मी मगाशी सांगितलं की शशी कपूर यांच्याकडनं मी पंक्च्युअलिटी शिकले, तसं मी दादांकडनं हे शिकले, दादा आणि सुलोचनाबाई, की प्रत्येकाला आहो जाऊ करायचं.
पंक्च्युअलिटी शिकला. हो.
आपल्याकडे ना खूप घाण सवय आहे.
हं.